दर्यापुरात असे काही ganpati आहेत की त्याला इतिहास आहे. असा एक दर्यापुरातला गाडगेबाबा जे मंदिर आहे त्यांच्या बाजूला हनुमान व्यायामशाळा गणेशोत्सव मंडळ आहे आणि त्या मंडळाला आज या वर्षी पंच्याऐंशी वर्षे होत आहेत. म्हणजे आपला जन्मही नव्हता तेव्हापासून हा ganpati इथं बसवलेला आहे. आपण पाहू शकता असं हे मंडळ आहे. स्वर्गवासी हे स्वतंत्र संग्राम आहेत, सैनिक आहेत, स्वर्गवासी श्री भगवंत सिंहजी ठाकूर. त्यानंतर दर्यापुरातील जे नामांकित एक नाव होतं राजकारणातलं ते म्हणजे अशोकसिंग गहरवार, हे सुद्धा या मंडळाचे सदस्य राहिलेले आहेत. आणि हे आहे या मंदिराचा देखावा. पंच्याऐंशी वर्षाचा इतिहास साधी गोष्ट नाही. म्हणजे जेव्हा पारतंत्र्य चालू होतं तेव्हापासून हे ganpati इथं बसवण्यात आलेला आहे. अनेक देखावानी हा ganpati नटलेला आहे. लहानपणी या गणपतीचे विकास मंडळ आणि हनुमान मंदिर मंदिराचा ganpati देखावे अजूनही बनवणं चालूच आहेत. हा दाखवला इथे बाजीप्रभू देशपांडे. म्हणजे इतिहासात गेल्यानंतर इतिहासातले साक्ष इथं राहणार आहेत. आणि याला आहे दोन गेट, हे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे सर्व जे देखावे आहेत हे शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत. आणि हे गेट आहे समोरचं आणि समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त. त्यानंतर इकडच्या साईडनं दुसरं गेट आहे. पहिलं गेट मी तुम्हाला दाखवलं, दुसरं गेट आहे इकडच्या साईडनं, दुसरं गेट आहे. अं, यावर सुद्धा अजयभाऊ ब्रदिया संचालक वसूल अँड डेव्हलपर्स यांच्या नावाने हे गेट आहे. असा हा पंच्याऐंशी वर्षाचा इतिहास असलेला ganpati आपण इथे पाहता.
मंडळाने एक अप्रतिम परंपरा इथं आयोजित केलेली आहे. चार ते पाच जणांना ते सांपत्तिक इथे आरतीला बोलावतात. आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशीच्या आरतीला त्यांनी पाच जोडप्यांना इथे बोलावलं व त्यांचा आरती झाल्यानंतर सत्कार करण्यात आला, हे महत्त्वाचं.
संतोष भाऊ व त्यांची पत्नी हे सांपत्निक आरतीसाठी आलेले होते. त्यानंतर खामगाव बँकेचे डायरेक्टर किरण मोकासदार आलेले होते तिथं. हे सुद्धा नवीन पिढीचं एक जोडपं तिथं आलेलं होतं. त्यानंतर प्रसिद्ध खानावळ ज्यांची आहे ते सुद्धा इंगळे भाऊसाहेब इथं होते. त्यानंतर रोंगे इंद्रप्रस्थ चे संचालक खानेवाले. त्यानंतर तिथे गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलचे फोटोग्राफर श्री मान्य जगदीश बर्डे यांचासुद्धा तिथे सत्कार करण्यात आला.
हो,
त्यावेळेची आणि आताची परिस्थिती काय?
त्यावेळेस अशीच होती.
डेकोरेशन घेऊन होतो
डेकोरेशन थोडस जास्त आहे यावेळेस.
बाबा. त्यावेळेस विकास मंडळ आणि तुमची बेजा फाईट होत जा. आम्ही राजो मग ते कादर ऑर्केस्ट्रा गिरकेस्ट्रा येतात त्यांनी आम्ही खेटरो पेटवत्यात जा माऊलीहून. ते गोष्ट खरी आहे ना की नाही? मग विकास मंडळाची आणि तुमची टप होती.
खरी आहे, खरी आहे.
हो,
आम्ही एक नंबरच राहिलो त्याच्यात.
आता तुमचं शरीर प्रकृती दिसते ना बाबा, ठणाठण आहे ना तुम्ही, एक नंबरच आहे ना.
आताही एकच नंबर आहे. नंबरच आहे ना.
हे पाहून घ्या बाबा. आता दुसरीकडे जातो का काय म्हण
माझे पार्ट एकावन्न पार्ट झाले या मंडळामध्ये.
एकावन्न पार्ट. मग तुम्ही लेडीजची पार्ट केली असती
लेडीजचे काय, जेंटचे काय.
हा? मग लेडीज झाल्यानंतर घरची काकू काही म्हणे नाही काय?
नाही नाही, काकूचा काही सवालच नाही आहे बाबा.
म्हणजे तुम्हाला मोकाटा सोडलं होतं काय मग याच्यात?
याच्यात मोकाटच आहो मी.
अजूनही मोकाटाचा असे म्हटलं हे वक्तृत्व आहे म्हटलं पाहून घ्या बुडा अजूनही म्हटलं टका टका आहे का हो?
हो.
राम राम, काय नाव आहे भाऊ तुमचं?
सुखदेवराव जाऊन जा.
काय घरून हाकलून दिलं म्हणून इथं आरतीला येऊन राहिले का तसेच बसून राहिले का? याचा लहानपणापासूनच शौक आहे ग- गण- गणपतीचा.
लहानपणापासून शौक आहे. हा,
आता कोण किती वर्षाचा आहे तुम्ही?
मी एकोणऐंशी वर्षाचा आहे.
एकोणऐंशी म्हणजे तुमच्या अगोदर ganpati बसलाय मग.
हा.
हा. राम राम काका, तुमचं नाव काय?
देवीदास काळे.
आता किती वर्षाचे आहे तुम्ही?
माझं पंच्याहत्तर.
काय तुमच्या पंच्याहत्तर वर्ष जेव्हा तुम्हाला जेव्हापासून तुम्हाला समजते तेव्हापासून आणि आताच्या गणपतीत काय फरक पडला नवीन पिढीत आणि तुमच्या पिढीत?
नवीन पिढी आणि या पिढी या नवीन पिढीला उत्साह खूप आहे. आम्ही त्यावेळेस त्यावेळेस आम्ही उत्साही होतो.
अरे तुम्हाला जर उत्साह नसता तर पंच्याऐंशी वर्ष हा ganpati टिकलाच नसताना काय हो पंच्याऐंशी वर्ष म्हणजे?
आमचं सक्रिय सर्व कार्य कार्यकर्ता कार्यकर्ते आमच्या मागे राहतात, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढतोय त्यांच्यामुळं.
तुम्ही किती वर्षापासून अं, अध्यक्ष आहे मंडळाचे?
हा नाही, हे कार्य करण्यापुरती दहा दिवस आम्ही हे असतो.
म्हणजे फक्त दहा दिवसच कार्य करते. हा एक आदर्श आहे की प्रत्येकाला कार्य करण्यात चान्स भेटला पाहिजे म्हणून एक वर्षच अध्यक्ष राहते आणि एक वर्षच कोषाध्यक्ष, जे पद राहतात ते एक वर्ष राहतात. म्हणूनच हे मंडळ पंच्याऐंशी वर्ष पूर्ण करत आहे.
आणि सर्व सम धर्म समभावाचं मंडळ आहे.
बहुत अच्छा लग रहा है. मैं जुना कार्यकर्ता हूँ भवानी ईश्वर का. दो हज़ार ग्यारह में स्वर्गीय अशोक सिंह जी गरवाल हमारे गुरु, उनके नेतृत्व में मैं शामिल हुआ.
आता हे प्रमोद भाऊ म्हटलं मंडळाचे सक्रिय कार्य काय स्थापना कितना पंच्याऐंशी वर्ष म्हणून राहिले, खरी गोष्ट.
एकोणीसशे एकवीस ची भगवान सिंग ठाकूरची आजची स्थापना आहे.
मंडळाला किती वर्ष झाली?
एकशे चार वर्ष.
म्हणजे हनुमान मंडळाला.
हनुमान व्यायाम शाळेला
ganpati mandal आपण किती वर्षापासून कार्यरत आहोत?
पंच्याऐंशी वर्ष. मी जवळजवळ वयाच्या अठराव्या वर्षापासून.
अठरा वर्षापासून.
हम्म, जवळ चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष.
हा.
अ, अखंड आहे.
अखंड आहे.
कोरोनात काही खंड पडला होता का?
कोरोनात आम्ही आंतरिक केला होता.
पण तरी खंड पडू दिला.
नाही, खंड नाही पडू दिला.
हे
शासनाच्या निकषात जे बसते त्या पद्धतीमध्ये केला.
हे या मंडळाचा इतिहास आहे. इथं दोनच मंडळ एक अ, पुराणे आहेत, एक विकास मंडळ आणि श्री हनुमान व्यायाम मंडळ. आजचा व्हिडिओ लाईव्ह आपण गणेश साखरे यू गणेश साखरे फेसबुकवर केला, तो आपण पाहतच आहात. आणि हा व्हिडिओ उद्या येईल. फक्त हा हनुमान श्री हनुमान व्यायाम मंडळाचा आहे आणि उद्याचा किंवा परवाचा येईल तो विकास मंडळाचे. असे हे दोन पुराणे ऐतिहासिक मंडळ आहेत. पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल, प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बडे. धन्यवाद.